श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं आपल्या आणखी एका नवीन छोट्याशा व्हिडिओमध्ये. तर
पाया पड, पाया पड बाबांच्या.
अगं बाई, किती वेळा पडती ग. अगं बाया.
बरोबर पप्पा वेळेत आले. यशस्वी मॅडम झोपले. शॉवर घेऊन आला का?
आलो आलो ना.
हम्म.
जात कुठून कुठून बांधलेली
थांब, तसं वडू नको लई.
का?
आणखीन आवळण ती.
आणि तर
थांब.
थांब ना, हलू नको, पप्पा सोडतात आहे ना.
पाणी गरम सागर निघालं का सांगू का? हे गारवा.
चड्डी कुठे?
बस ना.
यशस्वी मॅडम स्विमिंग करून करून दमल्या. पप्पा, पप्पा तुम्ही नव्हते तर यशस्वीला मी स्विमिंग पूलमध्ये सोडलं होतं. हम्म.
काय हा काय लागलंय?
काळे काळा झालाय तो पाण्यामुळं, स्विमिंग पूलच्या पाण्यामुळं विहान असा काळा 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 झालाय, फार ओळखू येत नाही.
मग हे काय?
ही घालू का?
हम्म. ही ही खालची घाला छोटी, मग ती मोठी घाला.
मी सगळ्यांना काय झालं?
कपडे होते ना म्हणून. चला आता उद्याच्या दिवस यायचं स्विमिंगला आणि परवाच्या दिवस मग झालं, पाठ ओली आहे. आणि मग परवाच्या दिवस मग झालं, मग झाली स्कूल चालू, मग विहान चालला पुण्याला. झोप यशस्वी. आजोबांना लय ड्युटी डेंजर लागली बुवा नातवांची. चला मला रस्त्याने नाही खायचं, घरी गेल्यावर खा. विहान
नको ना.
इथंच खाऊन घे काय खायचं ते, बाहेर गेल्यावर नाही खायचं अजिबात. स्विमिंग करून
बाप्पा येऊ.
आज मस्त ऊन पडले, नाही तर आठ दिवस कंटिन्यू पाऊस होता, एक दिवस पण पावसाला खाडा नव्हता. त्याच्यामुळं आम्हाला स्विमिंगलाच येता आलं नाही, कारण विजा वगैरे चमकायच्या आणि विजा चमकल्यानंतर पाण्यात उतरायला परमिशन नसती आणि रिस्क पण असती. त्याच्यामुळं मग आम्ही आठ दिवस काही स्विमिंगला आलोच नव्हतो. आज जरा बरं वाटलं. चला पप्पा या इकडं.
झाली.
झाली झोप यशस्वी? दादा तिला दे एक बिस्किट.
आई नको व्हायचे.
त्याच्यात लय क्रीम आहे.
मग तिला नाही चालणार काय? दादा बघितलं कसा चॅप्टर म्हणतो, नको आई त्याच्यात लई क्रीम आहे. तिला क्रीम चालती चालती तिला क्रीम खाल्लेली दे.
हम्म? लई पण
मग क्रीम नको देऊ, नुसतं बिस्किट दे एक साईडचं. चल
निघत नाही ते.
आवाज दे पप्पांना, आवाज दे.
तुला आहे ना काय जाणार ते.
थांबा थांबा पप्पा म्हणा.
मला
काही स्विमिंग पूलला दादा आला होता ना, सकाळी आला होता ना तो दादा स्विमिंग पूलला, मोठा दादा, त्याच्या घरी जायचं आपल्याला.
हम्म? हा?
कुठे गे? इथं पुढेच आहे. मस्ती नाही करायची बरं का, तिथं गेलं त्या आत्याच्या घरी गेलो मस्ती करायची नाही.
हा?
मग आपण तर रोज इथून जात होतो. आणि हे इकडे राहतात ना अनुराधा आणि ते. हा
हा.
एवढं वरती ग, लय वरती ना सगळ्यात सगळे आमच्या एवढं
हम्म
रिमोट वर ठेव.
आमचं रिमोट नाही यायचा
वर ठेव तिकडे टिपॉयवर. इकडं टॅब लाव.
टेबलवर ठेव बाळा. तिकडे नाही जायचं बाप्पाकडं, बाप्पाकडं नाही जायचं.
म्हणून लांब ठेवला.
ओके.
कडे तिकडं
वायर नाही ओढायची, वायर नाही ओढायची.
वर नाही पडायचे सू करंट बसतंय.
चला घरी चला पटपट. बाय करून ये बाबांना, पप्पांना बाय कर, पप्पांना बाय कर. अगं दिदू इकडे जायचंय आपल्याला. ए सोना इकडे जायचंय. ते बघ आजी आली तिकडून. घासाला घासाला. तिला ना इकडं काही माहीतच नाही, तिला नुसतं तिकडं पळायचं तेवढंच माहिती.
जा. नाही मळ्यात चाललोय. मळ्यात दादाला आवाज दे, आवाज दे दादाला, आवाज दे दादाला. आता मी सकाळी स्विमिंग करून आलो. स्विमिंग करून आल्यानंतर आम्ही जेवण वगैरे केलं, थोडासा आराम केला आणि आत्ता वाजलेले आहेत चार आणि आता आम्ही चाललेलो आहोत मम्मीच्या मामाच्या घरी, म्हणजे माझा जन्म ज्या ठिकाणी झाला त्या घरी. माझा जन्म तिथेच झालाय ना. चला तुम्हाला दाखवते माझा जन्म कुठे झालेला. ते घर
मम्मीच्या मामाचे घर लय लांब आहे.
जवळ आहे मम्मीच्या मामाचं घर, तिथेच आहे.
कुठं कुठे?
तर त्या घरी माझा जन्म झालेला आहे. ते घर मी आता तुम्हाला थोड्याच वेळात दाखवते. तर माझ्यासोबत आहे विहान, यशस्वी आणि ही माझी मम्मी.
माझा हात धर ना, हात धर ना मला.
आता इकडे कुठं चुकायला आला का?
चुकायला नाही ग, गाड्या येतात ना. कसं रे बाळा,
मला माहित नाही रस्ता.
रोड आहे ना म्हणा, गाड्या येतात मम्मी.
गाड्या एखाद्या धरणा कोणा.
तिथं जांभळीचं झाड आहे, त्याला जांभळं आलीच.
मम्मी
चला,
मम्मी आपण कुठे चाललो?
हे जे समोर दिसतंय ते आहे मम्मीच्या मामांचं घर.
मला
इथे आहे मम्मीच्या मामांचं घर आणि आपण आलेलो आहोत तिथून.
ए रस्त्याने गाड्या बघ.
विहान गाड्या बघ रस्त्याला. अरे ट्रक आलाय पुढून, हो आतमध्ये चल, हात पकड.
कुठं? मला कडे कडे नाही जाते ना.
हम्म जा. तर हे आहे मम्मीच्या मामांचं घर, इथे माझा जन्म झालेला आहे. बाळा इकडं यशस्वी, बरे आहेत का? हो लागली चालायला. ओढू नको, ओढू नको, ती सोड तिला, खेळू दे.
सोड तिला मोकळे.
विहान
आता सोड, आता सोडून दे, आता नको जायचं.
नाही जाणार तिकडं, त्याला
तिकडे जाईन.
नाही जायचं, जाऊ दे, गेली तर तू सोड.
कोणाचं झोपा?
मी तुला तुलाच बांधलाय.
नाही, ते छोट्या बेबीच आहे तो, त्याच्यावर तू नको बसू.
त्या बाळाचा आहे.
नाही नाही, मस्त आहे मध्ये.
आहे त्याचा पण तसा आपण.
जा.
आई काही झुंबली एवढी एवढी.
ती लय नाजूक आहे. बस खाली, पाय घे पुढं.
आणि ते दिसत पाय कुठं गुतलं?
थांबा.
गेली मगाशी. काल ती लग्न करता आली होती ना.
हा.
काय करू मी या बॅटीने? हा?
त्याचंच ऍडजस्ट कर.
नाही.
घेतो.
फुटबॉल पायाने खेळ असा जा. बॅट लय मोठी युधीची का युधीच्या बाबांची नक्की.
स्वप्नीलची
कोणाची एवढी मोठी बॅट?
त्याच्या पप्पाची स्वप्नीलची तर तुझा बॉल तो घे जा.
यशस्वीला हा पोती ती पण. हा. आम्ही आलेलो आहोत आता माझ्या मम्मीच्या मामाच्या घरी आणि इथे माझा जन्म झालाय. ह्या घरी
घरी जाऊ का?
ह्या घरी माझा जन्म झालेला आहे. तुम्हाला दाखवते पुढे व्हिडिओमध्ये ते घर, तर बघू शकता हे घर आहे. ह्या घरी माझा जन्म झालेला आणि तिथे आज आम्ही आलेलो आहोत. आणि हे मम्मीच्या आईच्या घरापासून अगदी जवळ आहे, रस्ता क्रॉस केल्यानंतर लगेचच. जाताना तुम्हाला ते पण अंतर दाखवेल ह्या घरापासून मम्मीच्या आईचं घर किती दूर आहे ते. तर इकडे समोर आहे रस्ता, इकडे आहे एंट्री करण्यासाठी गेट. गेटमधून आतमध्ये आल्यानंतर या पद्धतीने असं घर आहे. आणि इकडे यशस्वी खेळतीये. म्हणजे आम्ही लहान होतो त्यावेळेस इकडं असं छान दोन खोल्या होत्या, तिकडे सगळे स्वयंपाक वगैरे करायचे. आणि ह्याच लिंबाच्या झाडाखाली आम्ही लहानपणी खूप मस्ती करायचो, खेळायचो. त्याच्यानंतर जेवण वगैरे पण आम्ही ह्याच लिंबाच्या झाडाखाली बसून करायचो. आणि ज्यावेळेस आम्ही लहानपणी शाळेंना सुट्ट्या लागायच्या त्यावेळेस तीन तीन महिने गावाला यायचो, तेव्हा आम्ही ह्याच घरी यायचो आणि इथंच खेळायचो. आणि इकडे एक गेट आहे. यशस्वी खडी खाऊ नको बाळा. इकडे एक गेट आहे. या गेटच्या बाहेर गेल्यानंतर इकडे शेती आहे आणि इकडे अशी आंब्याची झाडं वगैरे होती आणि इकडे अशी चारी होती. तर याच्या बाजूला पेरूची झाडं वगैरे होती. आम्ही लहानपणी भरपूर पेरू वगैरे खायचो, भरपूर आंबे खायचो, खूप मजा करायचो. आता ते सगळे आंब्याची झाडं वगैरे आता नाही आहेत बघायला. त्यातलं ते समोर जे दिसतंय ते एकच आंब्याचं झाड आहे आणि बाकीचे आंब्याची झाडं आता नाही आहेत. आणि इकडे असं पेरूचं झाड होतं आणि इकडे पण पेरूचं झाड होतं. आता ते पेरूचे झाडं पण नाही आहेत. आणि पहिले अशी इथून चारी होती. आणि हे जे आंब्याचं झाड आहे हे आमच्या लहानपणीचंच आहे. हा गोटी आंबा आहे. याचे आंबे इतके गोड आहेत ना, खूप गोड आहेत. आणि आम्ही लहानपणी खूप आंबे खायचो, पिकलेले आंबे झाडावरून तोडून आम्ही खायचो. आणि आता देखील त्या आंब्याला भरपूर सारे आंबे लागलेले आहेत, बघू शकता. चला तर आता मी पहिल्यांदा सगळ्यांना भेटून घेते आणि त्याच्यानंतर परत ब्लॉग कंटिन्यू करते. इकडं यशस्वी मॅडम खेळतात ते. हे जे लिंबाचं झाड आहे ह्याच लिंबाच्या झाडाखाली आम्ही लहानपणी खेळलो होतो आणि आता आमची मुलं पण त्याच झाडाखाली खेळत आहेत. पण तेव्हाचे दिवस वेगळेच होते आणि तेव्हाचं खाणं पिणं देखील वेगळं होतं आणि आताचं सगळंच बदललेलं आहे. तेव्हा झाडावरचे पेरू, झाडावरचे आंबे. चल बाबांना भेटून येऊ, मग खेळत बस. चल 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 बाबांना भेटून येऊ, चल चल हळूच. इकडं मम्मी आणि मम्मीची मामी बसली गप्पा मारत आणि इकडे मम्मीचे मामा आहेत. हा बसली इथं नानीजवळ. हे बघ, अहो
अच्छा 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 आयो थांब, इकडे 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 इकडे.
इथं इथं
माय मांडवी बच, मांडवी बच, मांडवी बच.
जा.
अच्छा, पुढं बघ, पुढं बघ, पुढं बघ.
यशस्वी इकडे बघ ना बाळा. यशू इकडे बघ. नाही चहा नाही पित मम्मी, नाही पित आणि मी नाही पित.
अयो आले खेळ.
हा हा कुठं जायचं? खाली जायचं? खेळ.
ते पाहिलं ना.
गाडी गाडी म्हणून दादा तिला दे, तिला दे.
ए गाडी दाखव त्याला.
त्याला कुठं भेटली गाडी? युधीची काय नो?
कोणती काय नाही.
एवढीशी एवढीची.
नाही तर याची असन. काय झालं?
तर
उठ आणि चल चल, खाऊ देते तुला, चल चल खाऊ देते चल. खडी गेली पायात. ये इकडं.
त्याला लाईट त्याला लाईट आहे कुठे?
ये. बाबाच्या पाया पड, पाया पड बाबांच्या. आता नाही.
आता नाही मग.
पड.
दोन चार वेळा पडली ना बरं.
बस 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 बस, नको लई.
पड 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 पड. बाबांच्या पाया पड. बाप्पा कर बाबांना. तर पाय केले बाबांनी. जा पाया पड, पाया पड बाबांच्या.
अगं बाय, किती वारा पुढं ती ग. अगं बाया.
आजीच्या, आजीच्या, आजीच्या.
बस बस बस.
नंतर बघा पाया पडतील, नंतर थोड्या वेळाने परत अशी घालायला लागली.
ये इकडं, इकडे या. दी चालू भिंतीवरती गाडी.
युधी इकडे. आम्हाला बॉल खूप आवडतो, बॉल.
हा ना. तू खेळतो का यशस्वी सोबत युधी?
युधी ये इकडं, ये बाळासोबत खेळ, चल ये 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 ये. एवढं तोंडाला लागलंय आता तरी पण शांत आहे का?
पण ती शांत आहे, ती रडकी नाही अशी.
हम्म तशी भरपूर त्रास देते ती. दोन दिवस झाले मी कंटिन्युअसली उभी आहे तिला घेऊन, काहीच करून द्यायना दोन दिवस झाले.
हा ना. तिकडे तुमच्या घरी पण.
हम्म किचन पण मस्त केले,
गावडत
खूप छान केले ना नानी आजीने फर्निचर.
होत.
इकडं वरती पोटमाळे आहेत, अजून कामच चाललंय इकडं फर्निचरचं. वेन ये बाहेर,
लय पाय दुखत आहे.
पडाल पडाल, हळू चला.
लय पाय.
चला आता मम्मीच्या मामाच्या घरून चाललो आमच्या मामाच्या घरी. का ग मम्मी? आता तुझ्या मामाच्या घरून चाललो आमच्या मामाच्या घरी.
मॅडम काढले ना.
हा ना, माझी बाई पडली ना. बघू यशस्वी तोंड बघू, बघू तोंड दाखव कशी पडली, दाखव तोंड दाखव. आ आ.